स्वाध्याय इयत्ता पाचवी, विषय मराठी, पाठाचे नाव सावरपाडा एक्सप्रेस, कविता राऊत. प्रश्न पहिला, पुढील प्रश्नाची एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. कविताने कोणत्या स्पर्धेत भारताचा दबदबा निर्माण केला? उत्तर, कविताने राष्ट्रकुल आणि आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताचा दबदबा निर्माण केला. 2. कविताचे पाय कशामुळे कणखर बनले? उत्तर, कष्टप्रद अनुभवामुळे कवितेचे पाय कणखर बनले. 3. कविताचे वेगळेपण विजेंद्र सिंग यांनी केव्हा ओळखले? उत्तर, जेव्हा कवितेने जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेत धावण्यात प्रथम क्रमांक मिळवला तेव्हा प्रशिक्षक विजेंद्र सिंग यांनी तिचे वेगळेपण ओळखले. 4. कविता आपल्या त्रासाबद्दल आईला का सांगत नाही? उत्तर, आईला उगीच वाईट वाटेल म्हणून कविता आपल्या त्रासाबद्दल आईला सांगत नाही. 5. कविता कोणत्या धावपटूला आदर्श मानते? उत्तर, कविता PT Usha या धावपटूला आपला आदर्श मानते. 6. कोणत्याही खेळाडूसाठी कोणती गोष्ट महत्त्वाची असते? उत्तर, कोणत्याही खेळाडूसाठी शारीरिक व मानसिक तंदुरुस्ती महत्त्वाची असते. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नाची 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. 1. कविता राऊतला सावरपाडा एक्सप्रेस का म्हणतात? उत्तर, कविता राऊत ही राष्ट्रकुल व आशियाई क्रीडा स्पर्धेतून आंतरराष्ट्रीय धावपटू म्हणून उदयास आली. ती सावरपाडासारख्या दुर्गम भागातील होती, त्यामुळे तिला सावरपाडा एक्सप्रेस म्हणतात. 2. कविताला कशामुळे दिलासा मिळाला? उत्तर, चीनमधील गुआंगझौ येथे आशियाई क्रीडा स्पर्धा झाली. त्यावेळी 10,000 मीटर धावण्याच्या स्पर्धेत कविताचे सुवर्णपदक एका सेकंदाने हुकले होते. त्यामुळे निराश झालेल्या कविताची आईने समजूत काढली, त्यामुळे कविताला दिलासा मिळाला. 3. कविता विजेंद्र सिंग यांच्या घरी का राहू लागली? उत्तर, आपल्या कारकिर्दीच्या सुरुवातीस कविताला नाशिक येथे धावण्याचा सराव व हर्सुल येथे शिक्षण अशी धावपळ करावी लागत होती. या ओढाताणीतून सुटका म्हणून विजेंद्र सिंग यांनी तिला 11वीसाठी भोसला मिलिटरी कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून दिला आणि आपल्या कुटुंबासोबत आपल्या मुलीप्रमाणेच ठेवून तिचा तेथे राहण्याचा प्रश्नदेखील सोडवला. पुढील शिक्षण आणि धावण्याचा सराव यासाठी कविता प्रशिक्षक विजेंद्र सिंग यांच्या घरी राहू लागली.
4. हर्सुल सावरपाडा परिसराला कविताचा अभिमान का वाटतो? उत्तर, कविता ही आंतरराष्ट्रीय स्तरावरील धावपटू हर्सुल सावरपाडा परिसरात लहानाची मोठी झाली आहे. तिच्या यामुळे हर्सुल सावरपाडा परिसराचे नाव सर्वत्र झाले. तिच्यामुळे या सावरपाडा या गावाला प्रसिद्धी मिळाली, म्हणून हर्सुल सावरपाडा परिसराला कवितेचा अभिमान वाटतो. 5. आपली लेक खूप मोठी झाली आहे असे सुमित्राबाईंना का वाटते? उत्तर, नवी दिल्लीतील राष्ट्रकुल स्पर्धा कविताने जिंकली. विजयी झाल्यानंतर कविता आपल्या गावी येणार होती. हजारो लोक तिचे कौतुक करण्यासाठी उपस्थित होते. आपल्या मुलीची कीर्ती तिला सत्कारासाठी घेऊन जाण्यास येणाऱ्या आलिशान गाड्या, पत्रकारांचा रगाडा हे सारे पाहून आपली लेक खूप मोठी झाली आहे असे सुमित्राबाईंना वाटत. 6. कविताचे आईवडील कविताच्या यशाचे श्रेय विजेंद्र सिंग यांना का देतात? उत्तर, नाशिक जिल्ह्यातील शालेय स्पर्धेत कवितेला धावण्यात प्रथम क्रमांक मिळाला. तिच्या पायामध्ये दोड प्रशिक्षक विजेंद्र सिंग यांनी ओळखले. तिच्या शिक्षणाची व राहण्याची जबाबदारी विजेंद्र सिंग यांनीच घेतली. तिला आंतरराष्ट्रीय धावपटू करण्यास विजेंद्र सिंग यांनीच खूप प्रयत्न केले. म्हणून कवितेच्या यशाचे श्रेय तिचे आईवडील विजेंद्र सिंग यांनाच देतात. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये savarpada_express kavita raut या पाठाचे थोडक्यात स्वाध्याय अभ्यासले. पुढील स्वाध्यायासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.